डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आका आणि बोका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 8 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि गुन्हेगारीच्या प्रकरणामध्ये हा आका आता चांगलाच फेमस झालेला आहे. हा आका का निर्माण होतो आणि आका नावाचा बोका का पोसला जातो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आका आणि बोका. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे, इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे बोका आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे, इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे बोका आहे. हा बोका पोसण्याचं कारण सदरील वात्रटिकेच्या पुढच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. मांजरांनी मिटले डोळे, मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले, हाच यातला अर्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सुकले, हाच यातला अर्थ आहे. हाच यातला अर्थ आहे. हा अर्थ अधिक स्पष्ट व्हावा म्हणून त्या डोळे मिटलेल्या मांजरांसाठी हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. मांजरांनी मिटले डोळे, मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे.
बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले हाच यातला अर्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले हाच यातला अर्थ आहे. हाच यातला अर्थ आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव आका आणि बोका. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. आका म्हणजे काय? सोकलेला बोका आहे. आका म्हणजे काय? सोकलेला बोका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मांजरांनी मिटले डोळे, मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले हाच यातला अर्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले हाच यातला अर्थ आहे. हाच यातला अर्थ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आका आणि बोका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.